ठाणे सिव्हिल रुग्णालयात बालडायलिसिस केंद्र उभारणीच्या दृष्टीने पाहणी. कोकण पदवीधर मतदारसंघाचे आमदार माननीय ॲडव्होकेट निरंजन डावखरे यांच्या उपस्थितीत ठाणे सिव्हिल रुग्णालयात मंजूर झालेल्या बाल डायलिसिस केंद्राच्या उभारणीसाठी प्राथमिक पाहणी करण्यात आली. विधान परिषदेत उपस्थित केलेल्या प्रश्नावर महाराष्ट्र राज्याचे आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर यांनी सकारात्मक प्रतिसाद दिला. जुलै महिन्यात सादर करण्यात आलेल्या निवेदनावर त्यांनी या महत्त्वाच्या प्रकल्पाला तात्काळ मंजुरी दिली होती. प्रकल्पाच्या प्रगतीचा आणि पुढील टप्प्यांचा आढावा घेण्यासाठी उच्चस्तरीय बैठक आयोजित करण्यात आली होती. या बैठकीस माननीय आमदार ॲडव्होकेट निरंजन डावखरे, ठाणे सिव्हिल रुग्णालयाचे वैद्यकीय अधीक्षक व जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर कैलास पवार, बालरोगतज्ज्ञ व नेफ्रोलॉजिस्ट डॉक्टर उमा अली, वाडिया हॉस्पिटल, बालरोगतज्ज्ञ डॉक्टर परमानंद, डॉक्टर शानबाग, सायन हॉस्पिटल तसेच इतर वरिष्ठ अधिकारी उपस्थित होते. त्यानंतर ठाणे सिव्हिल रुग्णालयात प्रत्यक्ष पाहणी करून आवश्यक पायाभूत सुविधा, वैद्यकीय साधनसामग्री, केंद्राचे आराखडे, वैद्यकीय उपकरणे, बांधकाम संरचना, सुविधा, मनुष्यबळ आणि डायलिसिस केंद्राच्या कार्यप्रणालीबाबत सविस्तर मार्गदर्शन अशा घटकांवर सखोल चर्चा करण्यात आली. हा प्रकल्प पूर्णत्वास आल्यानंतर ठाणे सिव्हिल रुग्णालय हे ठाणे, पालघर, तळकोकण आणि गोव्याच्या वेशीपर्यंतच्या बालरुग्णांना मोठा दिलासा मिळणार आहे. Bureau report, Janadesh.